नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. ज्या काँग्रेसच्या पाठिंब्यावर 2019 साली उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, त्याच सहकारी घटक पक्षाच्या विरोधात आज ठाकरे गटाच्या मुखपत्रातून अग्रलेख लिहिला जातो. ही कृती म्हणजे काँग्रेसचा उघड अपमान असल्याची टीका भाजपाचे प्रदेश प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी केलाय. कुलकर्णी म्हणाले की बिहार विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे पानिपत झाल्यानंतर देशात कोणत्या दिशेने वारे वाहत आहेत हे ठाकरे गटाला कळलं आणि त्यामुळेच आता ते स्वतःच्या मुखपत्रातून काँग्रेसला अस्तित्वाची जाणीव करून देण्याचा प्रयत्न करतायत. शिवसेना ठाकरे गटाने अग्रलेखातून काँग्रेसच्या शिल्लक राहिलेल्या कार्यक्षमतेवर शंका कुशंका व्यक्त केल्या असल्याचा दावा करीत कुलकर्णी म्हणाले, ज्यांच्या पाठिंब्यावर सत्ता मिळवली त्यांच्याच मानहानीचा प्रयत्न करणं ही ठाकरे शैलीची कृतज्ञता आहे. आता काँग्रेसवाले गप्प बसणार काय? या संपूर्ण प्रकरणानंतर महाविकास आघाडीत पुन्हा एकदा मतभेद आणि अविश्वासाचे सूर तीव्र होत असल्याचं चित्र दिसतंय. नेमकं प्रवक्ते राम कुलकर्णी काय म्हणतायत आपण पाहूयात.
ठाकरे गटाला एक लक्षात आता निश्चित आलं की बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचं पानिपत झालं आणि देशात आता जनमत काँग्रेसला अजिबात राहिलं नाही. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे आज त्यांच्या मुखपत्रामध्ये काँग्रेस पक्षाच्या विरोधात नव्हे तर त्यांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा अग्रलेख लिहिला आहे संजय राऊत यांनी. मला त्यांना सांगायचं आहे की 2019ला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तर काँग्रेस पक्षानं तुम्हाला पाठिंबा दिला म्हणूनच झाले. आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षानं स्वबळाचा नारा दिला असेल, पण तुम्ही एवढं त्यांना नगण्य समजतात आणि सहकारी पक्षाला अस्तित्वाची जाणीव करून देताना तुम्ही त्यांच्या विरोधातच अग्रलेख लिहितात. खरं म्हणजे आज ठाकरे शिवसेनेनं अग्रलेख लिहून काँग्रेस पक्षाचा जाहीर अपमान झालाय. आता आम्हाला बघायचंय काँग्रेसवाले या अग्रलेखाला उत्तर काय देतात ते.
Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.